नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत उमळवाड फाटा जयसिंगपूर इथं चरस विक्रीसाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक करण्यात आली. त्याच्याकडून सदतीस ग्रॅम चरस आणि इतर साहित्य असा एकूण शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ विक्रेत्यांवर धडक कारवाई सुरू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही कारवाई केली. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अंमलदार महेश पाटील आणि महेश खोत यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उमळवाड इथल्या एकोणचाळीस वर्षीय दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे हा चरस विक्रीसाठी उमळवाड फाटा इथं येणार आहे. त्यानुसार हॉटेल जमजमजवळ सापळा रचून संशयिताला पकडण्यात आले. अंगझडतीत त्याच्या कब्जातून सदतीस ग्रॅम चरस आणि साहित्य मिळून आले. पंचांसमक्ष मुद्देमाल जप्त करून त्याला अटक करण्यात आली. आरोपीविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून त्याने चरस कोठून आणला याचा तपास सुरू आहे. विशेष म्हणजे कांबळे याच्याविरुद्ध यापूर्वी शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी आणि जयसिंगपूर इथं एकूण चार गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संकपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेश राठोड व अनिल जाधव यांनी केली.